डहाणू तालुक्यातून ब्रेकिंग न्यूज आली आहे. डहाणू तालुक्यातील वाणगाव येथे उड्डाण पुलावर डांबर टाकण्याचे काम सुरू असताना दुर्घटना घडली आहे. उड्डाण पुलाखाली असलेल्या 20 ते 25 महिलांवर डांबर पडल्याने महिला जखमी झाल्या आहेत. पश्चिम रेल्वेच्या वाणगाव रेल्वे फाटकावर नव्याने तयार करण्यात आलेल्या उड्डाणपुलावर सध्या डांबराचं काम सुरू असताना उड्डाणपुलाखाली उभ्या असलेल्या पिकअपमधील महिलांवर डांबर पडल्याने महिला जखमी झाल्या आहेत. जखमी महिलांवर सध्या वाणगाव ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. सुदैवाने या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र महिला या जखमी झालेल्या आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये. खरं तर ज्यावेळेस रेल्वे फाटकजवळ बनत असलेल्या नवीन उड्डाणपुलावर डांबर टाकण्याचे काम सुरू होते आणि याच उड्डाणपुलाखाली उभ्या असलेल्या पिकअपवर ही डांबर पडली होती आणि याच पिकअपमध्ये त्यावेळेस महिला देखील मोठ्या प्रमाणात बसल्या होत्या आणि त्यांच्याच अंगावर ही डांबर पडली होती, ज्यामुळे या महिला मोठ्या प्रमाणात भाजल्या. खरं म्हणजे सध्या त्यांना वाणगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता हलवण्यात आले आहे.